राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. मकर संक्रांतीनंतर कांदा बाजारावर तेजीत येणार. काय आहे सविस्तर चर्चा? कांदा बाजारावर खरंच वाढणार का? पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट, लासलगाव कांदा मार्केट, अमरावती कांदा मार्केट, नागपूर कांदा मार्केट, सर्व कांदा मार्केटमध्ये बाजारभाव तेजीत येणार. काय आहे सविस्तर माहिती? चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव आपल्याला तेजीत पाहायला मिळणार आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं, कांदा थोडासा कमी झालेला होता, परंतु आता मकर संक्रांतीनंतर काय होणार आहे? शुभ मुहूर्तानंतर कांदा बाजारभाव का तेजीत येणार आहे? याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे निर्यात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो डिसेंबरमध्ये बाजारभाव होता तो पुन्हा एकदा आपल्याला स्थिर बाजारभाव पाहायला मिळणार आहे. उन्हाळा कांद्याचा शॉर्टेज झालेला आहे आणि लाल कांद्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता तेजी पाहायला मिळणार आहे. कांदा बाजारभावाचं समीकरण जर बघितलं तर डिसेंबरमध्ये कांदा बाजारभाव जवळजवळ 30, 40, 45 रुपयापर्यंत लाल कांद्याचा बाजारभाव गेलेला होता. परंतु जानेवारीपासून थोडीशी निर्यातमध्ये थोड्या प्रमाणात घटल्यामुळे बाजारभाव आपल्याला कमी झाल्याचं पाहायला मिळतो. कांदा जो निर्यात होतो यामध्ये सर्वात महत्त्वाचा अपडेट जो असतो तो बांगलादेश, श्रीलंका या ठिकाणची निर्यात. आता त्या ठिकाणी किती लागवड झाली आहे, त्या ठिकाणी अजून कांदा किती जाणार आहे हे बघणं गरजेचं आहे. आता जर संक्रांतीनंतर कांदा निर्यात जर मोठ्या प्रमाणात सरकारने चालू केली तर नक्कीच कांदा दर आपल्याला 10 ते 15 रुपयाने सुधारल्याचं दिसणार आहे. सध्याचा कांद्याचा दर जो आहे 10 ते 20 रुपये आहे. निर्यात जर चांगल्या प्रमाणात झाली बांगलादेशमध्ये तर 20 ते 30 रुपयाचा दर आपल्याला 15 तारखेपासून पुढे पाहायला मिळणार आहे. कारण का आत्ताचा दराचा विचार जर केला तर महाराष्ट्रात सर्वोत्तम दर जो आहे तो ठराविक मार्केटमध्ये 2500-2600 रुपये आहे. परंतु लाल कांद्याचा ठराविक दर जो आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, लासलगाव मार्केट, संगमनेर कांदा मार्केट, पारनेर कांदा मार्केट, अहिल्यानगर कांदा मार्केट, त्याचप्रमाणे नाशिक कांदा मार्केट, पुणे कांदा मार्केट, सोलापूर कोल्हापूर कांदा मार्केट सर्वोत्तम दर 2500 रुपये. सरासरी दरचा विचार जर केला तर 20-25 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आता निर्यात जर चांगली झाली भारत बांगलादेश, त्यावरती सर्व गणित अवलंबून आहे. किती बांगलादेश आपल्याकडून कांदा घेणार, त्याचप्रमाणे आशिया खंडात किती कांदा जाणार. दुबई, बांगलादेश, श्रीलंका हे तीन सर्वात जास्त कांदा आपण निर्यात करणारे देश आहेत. या तीन देशांना जर चांगल्या प्रमाणात कांदा झाला तर 100% भारतीय कांद्याचं गणित बदलणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाफेड अंतर्गत आता किती खरेदी होणार आहे, नाफेड कांदा किती खरेदी करणार आहे, स्टॉक किती ठेवणार आहे हे पण बघणं गरजेचं आहे. कांद्याचे दर जे आहे आत्ता 100% सुधारणा महाराष्ट्रात इलेक्शन नंतर जे काही इलेक्शन आहे यामुळे थोडासा कांदा निर्यात थोडी थांबलेली होती, परंतु आता जर कांदा निर्यात मोठ्या प्रमाणात झाली, समुद्रमार्ग असेल, त्याचबरोबर रेल्वे मार्ग असेल, त्याचबरोबर रस्ते मार्ग असेल, कांदा दर सुधारण्याचे संकेत आपल्याला मकर संक्रांतीनंतर दिसणार आहे. लाल कांदा शॉर्टेज आहे. उन्हाळा कांद्याची सुद्धा लागवड, रब्बीची लागवड यावर्षी आपल्याला 20 ते 30% कमी दिसत आहे. कारण का पहिल्या सीझनमध्ये नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांनी सावध भूमिका घेत जी काही दुसरं पीक आहे याला और हरभरा असेल, त्याचबरोबर तूर असेल किंवा इतर जे काही आपण म्हणतो हरभरा, गहू या पिकांचा समावेश सारखे शेतकऱ्यांनी केल्याचं दिसत आहे. कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.